आता हा जो आपला रस्ता आहे म्हणजे बार्शीला जाणारा, तिथं पूर्वीचा रेल्वे ट्रॅक आणि मग हा राष्ट्र आता स्टेट हायवे होता पूर्वी, आता नॅशनल हायवे होतोय. त्या दोन रस्त्यांच्या मध्ये अतिक्रमण वाढत चाललेलं आम्ही अनेकदा सांगितलं. आता उदाहरणार्थ हरंगुळ स्टेशन जे विकसित झालं, आता हरंगुळ स्टेशनच्या माग आणि त्या रस्त्याच्या मध्ये ते पुढं आले, तिथं त्यांनी प्लॅटफॉर्म वगैरे केला, पण जिथं निगराणी नाही तिथं अतिक्रमण झाले. त्यांनी प्रॉपर्टी कार्ड तयार केलं, सातबारा तयार केला, त्याच्यावर नावं नोंदवून घेतले आणि त्याची जागा असू शकते पण बांधकाम करता येत नाही, कारण मी परवानगीच मिळत नाही ना.
पण त्याच्या रिस्ट्रिक्शन्स आहेत ना.
You can't build. त्यामुळं त्याच्यामुळे सुद्धा अपघात होतात. हे छोटे छोटे दुकानं जे जर राष्ट्रीय मार्ग महामार्गाला लागून ते काय म्हणतात, आमचं जागा आहे, पण तुम्हाला बांधकाम परवानगी मिळू शकत नाही. त्याच्यावरती तुम्हाला लक्ष घालावं लागेल, नाही तर एकदा ती पुन्हा अतिक्रमण झाली की पुन्हा अडचणी आपल्याच वाढतील. नाही, राष्ट्रीय महामार्ग आहे, रेल्वे ट्रॅक आहे, त्याच्यापासून किती अंतरावर इमारत असावी हा नियमच आहे.
तो आहे.
यू कांट, म्हणजे का- बा- परवाना दिला जरी असला तरी तो रद्द करावा लागतो.
बीडीओ साहेब.